नमस्कार. मोठ्या बाई अधोक्षजवरती खूपच चिडलेल्या असतात. त्यांना अधोक्षजचा खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे काय चाललंय तुझं? अरे दीड दमडीची लायकी नसलेल्या त्या मुलीसाठी तू तुझ्या आईचा अपमान करतोयस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, बस झालं आई, बस झालं. खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. किती वेळा सांगायचं, इंदूबद्दल बोलताना मानाने बोलत जा, तिच्याबद्दल बोलताना शब्द जपून वापरत जा, पण तुला मात्र ते कळतच नाही. आई का असं वागतेस तू? इंदूने तुझं असं काय वाईट केलंय तूच सांग मला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ अधोक्षज, माझ्यासमोर वाद घालायचा नाही. तू कोण समजतोस स्वतःला? अरे जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. अरे अधोक्षज, त्या मुलीमुळे माझं उपसरपंच पद गेलं. अरे तुला कळतंय का, उपसरपंच होता होता मी राहिले. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई तुझ्या या फालतू गोष्टींसाठी मी तुला कधीच मदत करणार नाही. आणि तुला जर का या गोष्टी पाहिजे असतील ना तर लोकांची मनं जिंक आणि मग या गोष्टीचा विचार कर. काय आहे ना, शेवटी आई लोकांची मनं जिंकून तू जे मिळवशील ना ते कुणालाही दुखावून नाही, मोहितरावच्या पाठीपाठी करून नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, अधोक्षज आवाज खाली, तू तुझ्या आईशी बोलतोयस हे विसरू नकोस. तेव्हा अधोक्षज बोलतो, हो मी माझ्या आईशी बोलतो हे मी विसरतच नाही, म्हणून तर मी शांत आहे, नाहीतर एकेकाला त्याची लायकी दाखवलीच असती, त्याशिवाय मी शांत राहिलोच नसतो. काय आहे ना आई, प्रत्येक वेळेला तुझं तेच खरं असं सिद्ध होऊ शकत नाही ना. काही झालं तरीसुद्धा तुला माझ्याशी पंगा घ्यावाच लागेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, लहानाचं मोठं मी केलं, तळहाताच्या खोडाप्रमाणे जपलं, पण तू काय करतोयस? तू तर तुझ्या आईचे चांगले पांग फेडतोयस. तेव्हा अधोक्षज बोलतो, पुरे आई पुरे, खरंच तू तुझी मर्यादा ओलांडतेस. अगं मी काय चुकीचं वागलो? इंदू आणि माझी मैत्री काही आत्ताची नाही, अगदी लहानपणापासूनची आहे. आणि खरं सांगायचं तर इंदू माझी बेस्ट फ्रेंड आहे. त्यामुळे तू इंदूपासून लांब राहा, इंदूशी मैत्री करू नकोस असं मला ठणकावून सांगू शकत नाहीस. आई आहेस तर मी तुझं सगळंच ऐकेन असं होणार नाही ना. काय ना आई, लहान नाही राहिलो, मी मोठा झालोय आणि मला माझ्या गोष्टी कळतात. त्यामुळे प्लीज I please हे सर्व थांबव, कारण तुझ्या वागण्याचा मला खरंच त्रास होतोय.
तेव्हा मात्र विंजे सरकार बोलतात, अहो अधोक्षज महाराज, तुम्ही असं का वागताय? तुम्ही तुमच्या आईचा शब्द का मोडताय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, प्लीज दाजी, तुम्ही या गोष्टींमध्ये नका पडू. हा माझा आणि माझ्या आईमधला प्रश्न आहे, तो आमचा आम्ही सोडवू. तुम्हाला यामध्ये पडायची गरजच नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, सगळ्यांचं सगळं म्हणणं ऐकायला मी काही तुमचा नोकर नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज पुरे, आता खरंच पुरे. तुला तुझ्या आईचं म्हणणं ऐकायचं नाही, त्या इंदूशी मैत्री तोडणार आहेस की नाही? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदूशी मैत्री तोडणार नाही म्हणजे नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाईंच्या भुवया उंचावतात आणि त्या खूपच चिडतात. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, काय ना आई, डोळे वटारलेस किंवा डोळे मोठे करून दाखवलेस म्हणजे तू मला भीती दाखवतेस हे सिद्ध होत नाही. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या या गोष्टींसाठी घाबरणार सुद्धा नाही. आणि अधोक्षज तिथून बाहेर पडलेला असतो. त्याच वेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, अधोक्षज अरे काय झालं? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काही नाही, पहिले पाडे 55, दुसरं काय? आणि तसंही मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. प्रत्येक वेळेला येता जाता टोमणे मारायचे, नको नको त्या गोष्टींवरती पडायचं. आणि खरं सांगायचं तर मला आता या सर्व प्रकरणाचाच कंटाळा आलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय झालंय काय मला सांगशील का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काही नाही, इंदूशी मैत्री ठेवायची नाही, तिच्याशी मैत्री तोडायची असा माझ्या आईसाहेबांचा आदेश आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय? पण मोठ्या बाई असं का वागताय? मोठ्या बाईंना एवढा राग का आलाय? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काही नाही हो काका, तुला तर माहितीच आहे ना आईचं वागणं कसं आहे ते. आईला कायम इंदूचा राग असतो, आई कायम इंदूचा रागरागच करते. मुळात आईला कसं समजवायचं ना तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला आईचं वागणं बरोबर असं होणारच नाही ना. प्रत्येक वेळेला आई जे म्हणेल तेच योग्य असं तर होऊच शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बाळा शांत हो. अधोक्षज मला तुझ्या मनाची व्यथा कळते, पण बाळा तू शांत राहिलास तर बरं होईल. मोठ्या बाई असं का वागतायत तेच आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण काही एक बोलू शकत नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं आता तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाहीच. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचाच कंटाळा आलाय. प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलाच पाहिजे आणि आता तर पाणी डोक्यावरून जायला लागलंय. काही करून लवकरात लवकर एकदाचा प्रकरणाचा छडा लावलाच पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बाळा शांत हो, तुला काळजी करायची गरजच नाही. सगळं काही तुझ्या म्हणण्यानुसारच होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, नाही, आईचं वागणं खरंच खूप चुकीचं होत चाललंय. मला तर आईच्या वागण्याचं काय करावं तेच कळत नाही. प्रत्येक वेळेला जर का आईचं वागणं असंच राहिलं तर मी काय करू काका, मला खरंच कळत नाही. खरं सांगायचं तर पुरे, मला तर आता सगळ्याच गोष्टीचा राग आलाय. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, या सर्व गोष्टी आता थांबवा, कारण मुळात मला या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज बाळा शांत हो, असा आवाज चढवून किंवा आईशी भांडून काहीही साध्य होणार नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, नाही, मला तिच्याशी बोलायचंच नाही. प्रत्येक वेळेला ती तिचाच विचार करते, कधीतरी तिने माझासुद्धा विचार करावा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू नको काळजी करूस, मी बोलतो वहिनींशी. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही, आईशी बोलण्यात काही अर्थ राहिला नाही. इंदूची लायकी काय काढते, इंदूला दीड दमडीची काय बोलते. खरं तर या सर्व गोष्टींमधून माझ्याच आईची लायकी दिसते. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, अधोक्षज मला कळतंय इंदू तुझी मैत्रीण आहे, तिला बोललेलं तुला आवडत नाही, पण स्वतःच्या आईची लायकी काढण्या एवढा तू मोठा नाहीस. अधोक्षज त्यांनी तुझ्यासाठी किती खस्ता खाल्ल्या तुला माहिती तरी आहे का? आणि तू त्यांच्या बाबतीत असं काहीतरी बोलतोस. खरंच मला तुझी कमाल वाटते अधोक्षज. तेव्हा अधोक्षज बोलतो, काका खरंच मला माफ कर, खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, त्रास होणं वेगळं आणि अशी दादागिरी करणं वेगळं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज स्वतःच्या आईला समजावू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.